रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी दिनांक 13 जून 2025 रोजी ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल, मुरारजी पेठ, सोलापूर येथे महारोजगार मेळावा आयोजित करण्यात येत असून हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. या रोजगार मेळाव्यात 20हून अधिक कंपन्यांचा सहभाग असून त्यात बँकिंग, रिटेल, लॉजिस्टिक, ग्राहक उपयोगी वस्तू उत्पादक, telecom, BPO, marketing, data entry, आरोग्य सेवा, ऑटोमोबाईल आदी सामील होणार आहेत. या रोजगार मेळाव्यात कला, वाणिज्य, शास्त्र, अभियांत्रिकी, मॅनेजमेंट, समाजशास्त्र असं सर्व शाखांच्या डिप्लोमा, पदवी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहेत. शिवाय अल्पशिक्षित उमेदवार जसे पाचवी ते 10वी किंवा 12वी पास, नापास, ITI यांना सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध करण्यासाठी आयोजकातर्फे विशेष प्रयत्न करण्यात येत आहे. अशा उमेदवारांसाठी नियुक्ती सामील होणार आहेत. सर्वसमावेश असा हा विशेष रोजगार मेळावा असणार आहे, अशी माहिती रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
एक महारोजगार मेळावा, जॉब फेअर, हे 13 जून 2025 रोजी ड्रीम पॅलेस बँक्वेट हॉल येथे आयोजित करत आहे. हा मेळावा सकाळी 10 ते दुपारी 3पर्यंत असणार आहे. तर ह्या मेळाव्याचे, रोजगार मेळाव्याचे वैशिष्ट्य असे आहे की ह्यात सर्व उमेदवारांना, म्हणजे आजपर्यंत रोजगार मेळावा जे होतात ते उच्च शिक्षित पदवीधर लोकांसाठी होतात, तर ह्याच्यात उच्च शिक्षित पदवीधर सोबत जे अल्पशिक्षित आहेत, पाचवी, 10वी, ITI, diploma, ह्यांच्यासुद्धा रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. विविध कंपन्या, 20 कंपन्यांच्या सुमारास आत्तापर्यंत येण्यास होकार दर्शविला आहे आणि अजून पण काही कंपन्यात येत्या 2-3 दिवसात वाढ होण्याची शक्यता आहे. आणि ह्या कंपन्या telecom, BPO, banking, retail, logistics, data entry, आरोग्य सेवा, ऑटोमोबाईल इत्यादी विविध क्षेत्रातील कंपन्या आहेत. आता आपण बघतो की समाजामध्ये बेरोजगारी भरपूर आहे असं आपण म्हणतो, पण त्या दृष्टीने आपण दुसऱ्या पेहलूने विचार केला तर हे पण आहे की कंपन्यांना चांगले माणसं मिळत. ह्याचं मूळ कारण आहे शिक्षण आणि उमेदवारांची अपेक्षा. उच्च आता शिक्षण वाढत आहे, उमेदवारांची अपेक्षा वाढत आहे. कंपन्यांना वाटतंय की ज्या हिशोबाने ते पेमेंट आणि पॅकेज देतात त्या हिशोबाने तशी गुणवत्ता त्यांना मिळत नाही. तर ह्या दोघांची सांगड घालण्याचा रोटरी क्लब आणि इक्विटास यांनी प्रयत्न केलेला आहे की सर्व कंपन्या एक बाजूला, त्यांना जसं पाहिजे तसं सर्व उमेदवार एक बाजूला, या दोघांचं सांगड घालून आम्ही हा मेळावा आयोजित करणार आहे. आम्ही सर्व शाळा, महाविद्यालय, मुख्य महाविद्यालय, शाळापेक्षा महाविद्यालय, जिथं रोजगार म्हणजे आज जे ग्रॅज्युएशन लेवलला त्यांच्याकडे ट्रेनिंग, प्लेसमेंट हा विभागच नसतो, हा विभाग कुठं असतो? MBA, engineering ह्या उच्च शिक्षित ह्याच्यातच हा विभाग असतो. तर आम्ही खास करून फोकस केलेला आहे ग्रॅज्युएशन, BCom, BSc असे जे कॉलेजेस आहेत त्यांच्या प्राचार्यांना भेटलेलो आहे आणि त्यांना विनंती केलेली आहे की तुमच्या शेवटच्या वर्षाचे विद्यार्थी, युनिव्हर्सिटी एक्झाम के पार आता अपियर झालेले विद्यार्थी, यांना तुम्ही हा मेसेज पोचवा, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल.
जे कमी शिक्षित म्हणजे पाचवी, दहावी किंवा 12वी अशी जी मुलं आहेत, तर शिकून बेकार राहण्यापेक्षा कुठेतरी यांना पण जॉब हवं असतं, परंतु शिक्षणाचं हे बघता पुणे किंवा मुंबई किंवा अशा कंपन्यांमध्ये ते जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि इक्विटास डेव्हलपमेंट इनिशिएटिव्ह ट्रस्ट आम्ही विचार करून सर्व कंपन्यांना एकत्रित म्हणजे सोलापूरच्या लोकल ठिकाणी आणून हे जे मुलं आहेत तर त्यांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि कुठे ना कुठे ते जॉबला लागतील आणि त्यांचं परिवार सुधारण्यासाठी, त्यांना करिअर सुधारण्यासाठी हे मदत होईल.